सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. अहमदनगर शहरामध्ये चेन स्नॅचिंग करणारे तीन आरोपी एक लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीच्या दागिन्यांसह स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलेत. तक्रारदार सौ कांता सुभाष पुरी या दोन मे रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास नवलेनगर चौकामधनं हनुमान मंदिराकडे पायी जात होत्या. त्यावेळी मोटरसायकलीवरनं आलेल्या दोन अनोळखी आरोपींनी फिर्यादीस धक्काबुक्की करून त्यांना खाली पाडलं आणि त्यांच्या गळ्यामधील एकवीस हजार रुपये किमतीचे सात ग्रॅम वजनाची सोन्याची चेन बळजबरीनं ओढून नेली होती. या घटनेबाबत तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. पोलीस पथकानं अहमदनगर शहरामध्ये झालेल्या चेन स्नॅचिंग गुन्हे घडले त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. येथील सीसीटीव्ही फुटेज संकलित करण्यात आलं. फुटेजमधील संशयित आरोपींची माहिती काढत असताना फुटेजमधील एका इसमाची ओळख पटवण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलं. सदर आरोपीची माहिती काढत असताना पथकास आरोपी हा त्याच्या साथीदारासह वाकोडी फाटा ते वाकोडीकडे जाणाऱ्या रोडवरती असलेल्या नाल्याच्या जवळ थांबलेला आहे अशी माहिती मिळाली. पथकानं त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता तिथे तीन संशयित इसम सापडले आहेत. त्यांची नावं बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव, कृष्णा उर्फ बुट्ट्या मुकेश रणशूर आणि कुंदन सुंदर उर्फ लक्ष्मण कांबळे अशी सांगितली आहेत. ताब्यात घेतलेल्या इसमांकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्हा आणि आणखी गुन्हे केल्याचं कबूल केलंय.
त्यांच्याकडे गुन्ह्यामधील सोन्याच्या दागिन्यांबाबत विचारपूस केली असता आरोपी बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव यानं चोरी केलेले दागिने हे त्याच्या नातेवाईकाकडे ठेवले असल्याचं सांगितलं. आरोपीच्या नातेवाईकांकडनं एक लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीचे सत्तावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. दरम्यान या आरोपींकडनं दोन चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघड झालेत. आरोपी बिरजा राजू जाधव हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध अहमदनगर जिल्ह्यामधील दरोडा, दरोड्याची तयारी, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, शस्त्र बाळगणं, दुखापत करणं असे एकूण अकरा गुन्हे दाखल आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासासाठी तोफखाना पोलीस स्टेशन इथे हजर करण्यात आलं. पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत.
अहमदनगर शहरामध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत मागील महिन्यामध्ये साधारण चार ते पाच चेन स्नॅचिंगच्या घटना घडलेल्या होत्या. घटनास्थळी माननीय राकेश ओला सर यांनी भेट दिलेल्या होत्या आणि त्याबाबत समांतर तपासाचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेला दिलेले होते. त्याप्रमाणे झालेल्या घटनांचा आढावा घेऊन तसेच वेगवेगळे C C T V footage तपासून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी आज रेकॉर्डवरील गुन्हेगार बिरजा उर्फ बिरजू राजू जाधव तसेच त्याचे दोन साथीदार बुट्या रणशूर व सुंदर लक्ष्मण कांबळे यांना अहमदनगर शहरातून अटक केलेली आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी दोन चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून सदर गुन्ह्यात गेलेला एकूण मुद्देमाल साधारण सत्य सत्तावीस ग्रॅम सोने किमती एक लाख एकोणनव्वद हजार रुपयाचं रिकव्हर करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.